तिसऱ्या टप्प्यात होणाऱ्या निवडणुकांसाठी आज राज्यात प्रचारसभांचा धडाका पाहायला मिळाला. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी चिपळूण इथे आदित्य ठाकरेंची तर धाराशिव इथे उद्धव ठाकरेंची सभा पार पडली. दुसरीकडे भाजपकडून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पंढरपूर आणि सांगलीमध्ये प्रचार सभा झाल्या. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सातारा लोकसभेसाठी सभा झाल्या. तसंच सुप्रिया सुळेंसाठी आज शरद पवार यांनी दौंडमधल्या वरवंड इथे तर शशिकांत शिंदे यांच्यासाठी साताऱ्यात सभा घेतली. हातकणंगले लोकसभेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जयसिंगपूर इथे सभा घेतली. मविआचं सरकार पाडून उद्धव ठाकरेंना भाजपसोबत जायचं होतं असा गौप्यस्फोट अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आज केला. तर शिंदे गटाचे मंत्री तानाजी सावंत यांनी 2024 ते 2029 पर्यंत एकनाथ शिंदेच राज्याचे मुख्यमंत्री असतील अशी अपेक्षा व्यक्त केली. रोहित वेमुला प्रकरणात तेलंगणा पोलिसांनी दिलेल्या रिपोर्टवरून प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसवर टीका केली. आज नारायण राणेंच्या प्रचारासाठी राज ठाकरेंनी कणकवलीत घेतलेल्या जाहीर सभेनं महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं. या सभेत राज ठाकरेंनी नारायण राणेंचं कौतुक करताना उद्धव ठाकरेंच्या कारभारावरही निशाणा साधला. एकंदरीतच आज दिवसभरात काय काय झालं, सभांमध्ये काय आरोप प्रत्यारोप करण्यात आले त्याचीच माहिती या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. आजची सकाळ गाजली ती संजय राऊतांवर स्वप्ना पाटकर यांनी केलेल्या आरोपांमुळे. संजय राऊत 2013 पासून माझा छळ करतायत, माझा सतत पाठलाग केला जातोय, माझ्यावर 2 वेळा हल्लाही झाला, मी पत्राचाळ घोटाळ्यात आवाज उठवला म्हणून राऊतांकडून मला त्रास दिला जातोय असा आरोप पाटकर यांनी केला. नीलम गोऱ्हे यांनी पत्रकार परिषदेत हे निवेदन वाचून दाखवलं. सकाळी केंद्र सरकारनं नोटिफिकेशन जारी करत कांद्यावरची निर्यातबंदी उठवल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. निर्यातबंदी उठवल्यानंतर कांद्याच्या दरात 500 ते 800 रुपयांची वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. तर निर्यातबंदी दरम्यान झालेल्या नुकसानाची भरपाई देण्याची मागणी कांदा शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी केली आहे. मुंबईच्या समुद्रात येत्या 36 तासात मोठ्या लाटा उसळण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यामुळे समुद्रकिनारी न जाण्याचं आवाहन मुंबई महापालिकेकडून नागरिकांना करण्यात आलंय. दुसरीकडे धुळ्याचे वंचितचे उमेदवार माजी IPS अधिकारी अब्दुर रहमान यांचा उमेदवारी अर्ज आज बाद झाला. शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होण्याचा निर्णय न्यायालयात प्रलंबित असल्यानं निवडणूक आयोगानं त्यांचा उमेदवारी अर्ज आज बाद ठरवलाय. आजचा दिवस गाजला तो प्रचार सभांमुळं. वरवंड इथल्या सभेत शरद पवारांनी मला सगळं काही दिलं तरी मी राष्ट्रवादी पक्ष सोडला, साहेब मी चुकलो असं भास्कर जाधव यांनी भर सभेत बोलून दाखवल्यानं सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. याच सभेत तुम्हाला संसदेत बोलणारा खासदार हवा की फक्त बाकं वाजवणारा असं म्हणत सुप्रिया सुळेंनी या सभेतून सुनेत्रा पवारांना अप्रत्यक्ष टोला लगावला. तसंच राजकारणासाठी तुम्ही लोकांना दमदाटी करत असाल तर ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी असं म्हणत शरद पवारांनी अजित पवार गटाला इशारा दिलाय. दुसरीकडे उदयनराजेंच्या प्रचारासाठी वाई इथं झालेल्या सभेत अजित पवारांनी मोठं विधान केलं. वाई, महाबळेश्वर, खंडाळ्यातून उदयनराजेंना 1 लाखांचं मताधिक्य द्या. जूनमध्ये मी नितीन पाटलांना खासदार केलं नाही तर पवारांची औलाद सांगणार नाही असं अजित पवार या सभेत म्हणाले. त्याचबरोबर आज देवेंद्र फडणवीस यांची उदयनराजेंसाठी पाटण इथे तर शशिकांत शिंदेंसाठी शरद पवारांची साताऱ्यात सभा झाली.
तसंच 4 जूनला दिल्लीत इंडिया आघाडीचं सरकार बसणार, भाजपला 200 जागाही मिळणार नाहीत असा विश्वास आदित्य ठाकरेंनी चिपळूणच्या सभेत व्यक्त केला. उद्धव ठाकरेंनी धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर यांच्यासाठी घेतलेल्या सभेत मोदींवर जोरदार निशाणा साधला. प्रत्येक वेळी निवडणूक जवळ आली की हिंदू मुस्लिम करायचं, हिंदू मुस्लिम दंगे करायचे असं भाजप करतं. इंडिया आघाडी जिंकली तर पाकिस्तानला आनंद होईल असं ते आता म्हणतायत, पण त्यांना का आनंद होईल? आमच्यापैकी कोणीतरी न बोलवता नवाज शरीफचा केक खाऊन आलं होतं का तुमच्यासारखं? आमच्यापैकी कुणीतरी जिनाच्या कबरीवर डोकं टेकून आलं होतं का? असे प्रश्न करत आमचं हिंदुत्व घरातली चूल पेटवणार आहे, पण भाजपचं हिंदुत्व घरं पेटवणार आहे अशी टीका उद्धव ठाकरेंनी मोदींवर केली. नारायण राणेंच्या प्रचारासाठी आज राज ठाकरेंची कणकवलीत झालेली सभा ही आजचा चर्चेचा विषय ठरली. राज ठाकरेंनी या सभेत बोलताना कोकणाच्या विकासावरून उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. जैतापूर, नाणार यासारख्या प्रकल्पांना ठाकरेंच्या आमदार खासदारांकडून होणारा विरोध हा जमिनीच्या व्यवहारांसाठी होत असल्याचा आरोप यावेळी राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर केला. तसंच महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला जात असल्याच्या उद्धव ठाकरेंच्या आरोपालाही राज यांनी काउंटर केलं. गेल्या 2014 ते 2019 तुम्ही मोदींसोबत सत्तेत होतात आणि 2019 पासून 2022 पर्यंत मुख्यमंत्री होता. मग या 7.5 वर्षात उद्योग गुजरातला कसे गेले? तुम्ही तेव्हा विरोध का केला नाही असा सवाल यावेळी राज ठाकरेंनी केला. राम मंदिर आणि कलम 370चा प्रश्न मोदींचं सरकार असल्यामुळेच मार्गी लागल्याचंही राज ठाकरे यावेळी म्हणाले. नारायण राणेंचं कौतुक करताना अंतुलेनंतर कामाचा धडाका लावणारे कोणी मुख्यमंत्री असतील तर ते नारायण राणे आहेत असं मला बाळासाहेब ठाकरे सांगायचे असंही राज ठाकरे यांनी म्हटलं. नुसताच बाकड्यावर जाऊन बसणारा उमेदवार पाहिजे की मंत्री होऊन कोकणाचा विकास करणारा मंत्री पाहिजे असं म्हणत राज ठाकरेंनी नारायण राणेंना निवडून देण्याचं आवाहन केलं. याच सभेत बोलताना नारायण राणेंनी गाडायला ताकद लागते, वाकावं लागतं, 20 पावलांच्या पुढे तुम्हाला चालता येत नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर दिलं. आज चर्चेत राहिलेला आणखी एक विषय ठरला तो अजित पवार गटाच्या सुनील तटकरेंचा गौप्यस्फोट. मविआ सरकार असताना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अशोक चव्हाण यांनी पंतप्रधान मोदींची दिल्लीत भेट घेतली होती. या भेटीनंतर ठाकरेंची मोदींसोबत प्रदीर्घ चर्चा झाली. ठाकरे मुंबईत आल्यानंतर 7-8 दिवसांनी संजय राऊतांनी फोन करून अजित पवारांना भेटायचं असल्याचं सांगितलं. एका पंचतारांकित हॉटेलमध्ये अजित पवार आणि संजय राऊत यांची भेट झाली. त्यावेळी एकनाथ शिंदे आणि मिलिंद नार्वेकरही उपस्थित होते. दिल्लीहून आल्यापासून उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचं सरकार पाडून भाजपसोबत सरकार बनवण्याच्या मनस्थितीत आहेत असं त्यावेळी राऊतांनी अजितदादांना सांगितलं. याला शिंदे आणि नार्वेकरांनीही दुजोरा दिला होता असं तटकरेंनी आपल्या मुलाखतीत म्हटलं. देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर तटकरेंनी हा नवा गौप्यस्फोट केल्यानं राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे.
तसंच शिवसेनेतल्या बंडाची माहिती अजित पवारांनाही होती, त्यांनी ती उद्धव ठाकरेंना सांगितलेली, पण त्यांच्या चमच्यांनी त्यांची दिशाभूल केल्यानं ठाकरेंनी दुर्लक्ष केल्याचा दावा शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी केलाय. तसंच आम्ही संजय राऊतांना मॅनेज केलंय म्हणून त्यांनी श्रीकांत शिंदेंच्या विरोधात कमी ताकदीचा उमेदवार दिल्याचंही शिरसाट यांनी म्हटलंय. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या मदतीला मी धावून जाईन असं पंतप्रधान मोदींनी एका मुलाखतीत म्हटल्यानंतर उद्धव ठाकरेंवर मोदींची मदत घेण्याची वेळच येऊ नये हीच आमची प्रार्थना आहे अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली. तसंच राज्यात शरद पवार गटाला 8 ते 9 आणि काँग्रेसला 10 ते 12 जागा मिळतील असंही भाकीत शरद पवारांनी पत्रकारांशी बोलताना केलं. पंतप्रधान मोदी माझ्या कुटुंबियांविषयी बोलतात, पण त्यांनी कुटुंब कुठं सांभाळलं अशी टीकाही पवारांनी यावेळी केली. भाजपनं आम्हाला दिलेला शब्द पाळत एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं. 2024 ते 2029 एकनाथ शिंदेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील अशी अपेक्षा शिंदे गटाचे मंत्री तानाजी सावंत यांनी व्यक्त केली आहे. तर कोरोना काळातल्या करविता धनांना लवकरच एक्सपोज करणार असा अप्रत्यक्ष इशारा देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीला दिलाय. निवडणुकीनंतर सुशीलकुमार शिंदे भाजपमध्ये जाणार असल्याचं विधान प्रकाश आंबेडकर यांनी केलं होतं. त्यांच्या विधानावर आम्ही काँग्रेसच्या मांडीवर जन्मलो, इथेच वाढलो, खेळलो, काँग्रेसला सोडून बिलकुल जाणार नाही असं स्पष्टीकरण सुशीलकुमार शिंदेंनी दिलंय. आजचं गाजलेलं प्रकरण म्हणजे 2016च्या रोहित वेमुला प्रकरणात तेलंगणा पोलिसांनी उच्च न्यायालयाला सादर केलेल्या क्लोजर रिपोर्टवरून आज राजकारण चांगलंच तापलं. यावरून प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला चांगलंच धारेवर धरलं. ठाण्यातले मनसेचे नेते avinash jadhav यांनी सराफाच्या मुलाला मारहाण करतानाचा CCTV footage समोर आलं. जाधव यांच्या विरोधात सराफाकडे 5 कोटींची खंडणी मागितल्याचा गुन्हाही दाखल करण्यात आलाय. दरम्यान सराफाच्या मुलानं एका महिलेला खोलीत 2.5 तास बंद करून ठेवलं होतं. तिला वाचवण्यासाठी गेलो तेव्हा त्यानं दार उघडलं नाही म्हणून आपण त्याला मारहाण केल्याचं स्पष्टीकरण देत जाधव यांनी आपल्यावरचे आरोप फेटाळून लावलेत. तसंच कर्नाटक सेक्स स्कॅन्डल प्रकरणी JDS नेते HD Revanna यांना SIT कडून अटक करण्यात आली आहे. त्यांनी कोर्टात अटकपूर्व जामीन अर्ज केला होता, पण कोर्टानं त्यांचा जामीन फेटाळल्यानंतर संध्याकाळी 8 वाजता त्यांना अटक करण्यात आली. या प्रकरणातील मुख्य आरोपी खासदार प्रज्वल रेवण्णा मात्र परदेशात फरार झाल्याची माहिती आहे. थोडक्यात आजचा दिवस गाजला तो सभामुळे, आरोप प्रत्यारोपामुळे आणि गौप्यस्फोटामुळे सुद्धा. आजच्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.